काय बोल?
धनंजय बालकृष्ण पाटमासे.
तू कुणाचा एजंट आहेस?
अं, सर, अं, शिवाजीराव आढळराव पाटील त्यांचे.
आडनाव काढला सर.
हे आज कसा घेऊन आलास?
सर, मला ते डॉक्युमेंट घ्यायचे होते.
मस्त दाखवून घ्यायचं होता.
अरे पण हे आतमध्ये कसं काय?
तुला कोणी पाहिजे दाखवलं?
तुम्ही काय चेक केलं सर?
हो, बाहेर हो. फालतू लोकांचा बाहेर हो.
तुम्ही चेकच काय केलं? चेकच काय काय नाही केलं तुम्ही? चेक केलं
साहेब, तुम्ही काय केलं? साहेब साहेब साहेबांची जॉब विचारा. साहेबांना विचारा प्रश्न.
नाही, तुम्ही का नाही चेक केलं सगळ्या गोष्टी?
या साहेब, पोलीस ऑफिसर कोण येतं? पोलीस ऑफिसर कोण येतं?
आतमध्ये तुम्ही येऊन आला
तुम्ही हे माणूस आला कसा? तुम्ही काय चेक केलं?
तुम्ही आतमध्ये मोबाईल येऊन आणून दिलं नाही.
तुम्ही काय चेक केलं? काय चेक केलं साहेब?
नाही नाही सर, मला एक सांगा, तुम्ही एक सांगा की हे माणसाने तर डायरेक्ट आत घेऊन आलाय,
साहेबांचा व्हिडिओ घ्या. हे माणसं म्हणजे तुम्ही तुम्ही काय आतमध्ये तुमचे परिणाम चालू ना, म्हणजे याच्यामध्ये तुम्ही सुद्धा काही लाच लुचपत घेतली असणार आहे शंभर टक्के.
म्हणजे सगळं तुम्ही मग इथं कसं वाचन बरं या गोष्टीचं सांगा तुम्ही की ह्या गोष्टी हे चुकीच्या गोष्टी आहेत ना.
हा, काय चालू तुमचं या गोष्टी? साहेब, व्हिडिओ घ्या आणि व्हिडिओ व्हायरल करायचा पोलीस स्टेशन कलेक्टरला व्हिडिओ पाठवा.
नाही, कमी कलेक्टर कलेक्टर फोन करा. मग तुम्ही मतदान काही करतात का मला सांगा बरं साहेब, मला सांगा तुम्ही.
कलेक्टरला व्हिडिओ दोन मिनिटामध्ये गेला पाहिजे. साहेब, तुमचं नाव काय? पोलीस ऑफिसरचं नाव घ्या.
त्यांनी का मला काय म्हणायचं आज हे मी मी प्रतिनिधी, मी कुठे लावून आलो का सांगा?
ह्यांचं बूथ ऑफिसरचं नाव घ्या. जर हातामध्ये, जर हातामध्ये साहेबांचं नाव विचारा, पोलीस ऑफिसरचं.
मी काय आलो का? मी काय म्हटलं का आमचं ते नाही हे नाही. मग तुम्ही या गोष्टी कसं काय आतमध्ये कसं काय घेऊन आला तो तिथं?
हो साहेब, तुमचं नाव काय? सांगा, नाव सांगा.
नाही, हे बाहेर तुम्हाला दिसलं,
पोलीस ऑफिसर नाव सांगा. नाही नाही, तुमचं नाव काय साहेब? इथं आलं कसं आतमध्ये?
नाही, त्याला तुम्ही तुमचा वरचा अधिकारी कोणाला बोलून घ्या, बोलून घ्या तुम्ही त्याला कोण आहे ते.
सा- साहेबांचं नाव विचारा. म्हणजे काय चेक करता तुम्ही? चेक काय करता? काय काय झालं? दाखव, दाखव, उचलून दाखव. हे काय? हे काय आहे? हे काय साहेब? ही काय बघा ना काय आहे? मॅडम, ही काय मला सांगा. ही काय आहे? तो हळूच आवाजामध्ये.
अहो डॉक्युमेंट पण हे कोणतं मॅडम?
ही काय आहे? ही काय आहे? हे असं हे असं तुम्ही काय चेक केलं?
तुम्ही सांगा, तुम्ही आत्राय सांगा, हे आत्रायचं आम्ही बोलत तुम्ही सांगा मला आत्रायचं काय मॅडम?
ते असं जास्त सांगा, काय चेक केलं तुम्ही? चेक काय केलं?
ते आढळराव पाटलाचं हे आत्रायचं आहे का बुकमध्ये?
का भूतावर आलं निर्माण झालं की प्रत्येकाला तुम्ही दाखवायचं? म्हणजे इथं आज ऑफिसमध्ये या गोष्टी चालू तुमच्या, तर तुम्ही बाहेर काय करत असता?
नाही, तसं प्रचार वगैरे तो ते अजिबातच नाही.
नाही, प्रचार नाही.
तो आहे ना साहेब, इथं कागदांमध्ये ते घेऊन आला.
कुठलंही नाव नाव पण
साहेबा साहेबांचं नाव घ्या आणि कलेक्टर ऑफिस दोन मिनिटामध्ये कॉलिंग पाठवा.
कुठलंही नाव घ्या.
हा.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.